नमस्कार, मी स्मिता, swad शिदोरीचामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपल्या स्वयंपाकघरात बनवतोय लग्नाच्या पंक्तीतलं जेवण. जसजशी वर्षे सरत गेली, काळ बदलत गेला, तसे पंक्तीतल्या जेवणातले पदार्थही बदलत चाललेत. मराठमोळ्या पदार्थांची जागा आता रोटी आणि पनीरने घेतलेली दिसतीये. तर ताटातला शिरा, गोड बुंदी आणि कढीच्या लाडूऐवजी आता गोडामध्ये गुलाबजामुन, गाजरचा हलवा, रसमलाई आणि अंगूर मलाईने ताट सजले जाते. पण खरं सांगू का, नव्वदच्या दशकातील लग्नाच्या पंक्तीतलं जे जेवणाची चव होती ना, ती सगळ्यात भारी. आजही जिभेवर तशीच रेंगाळते, बरोबर ना? चला तर मग आज आचारी मामांच्या पद्धतीने लग्नाच्या पंक्तीतलं जेवण कसं बनवतात ते पाहूयात. सुरुवातीला आपण लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात कसा केला जायचा ते दाखवते. त्यासाठी अगोदर आपण ताजा मसाला तयार करून घेऊ. इथे पॅन गरम करत ठेवलाय. यामध्ये घ्यायचंय एक तमालपत्र, एक इंच दालचिनीचा छोटासा तुकडा, दोन लवंग आणि तीन ते चार काळी मिरी. सोबतच यामध्ये घ्यायचे दोन मोठे चमचे धणे आणि एक मोठा चमचा जिरे. आता गॅस कमी ठेवायचा आहे आणि हे सर्व मसाले हलकेसे गरम होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. खूप लालसर होईपर्यंत परतायचे नाहीत, नाहीतर मग ते खूप कडक होतात आणि मग मसाले भात खात असताना जर ते दाताखाली आले तर त्यांची चव चांगली लागत नाही. मसाले भाजायला फारसा वेळ लागत नाही, एक ते दीड मिनिटामध्येच मसाले व्यवस्थित भाजले जातात. तर साधारण एक मिनिट झालाय, गॅस कमी ठेवून मी मसाले परतून घेतले. हलकेसे गरम झालेत, यांचा मस्त सुगंध दरवळतोय. आता गॅस बंद करत आणि हे सर्व मसाले पूर्णपणे गार होऊ द्यायचे. मसाला पूर्णपणे गार झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याची जाडसर अशी भरड करून घ्यायची. हे थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि आपली बाकीची तयारी करून घेऊ. तर भाजीसाठी इथं मी ओल्या हरभऱ्याचे दाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी. हे हरभरे पटकन भाजीमध्ये शिजू शकतात, पण तरीही लवकर स्वयंपाक होण्यासाठी याला आपण कुकरमध्ये शिट्टी देऊन घेणार आहोत. घेतलेले हरभऱ्याचे दाणे कुकरच्या डब्यात काढून घेतले. यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचंय आणि कुकरला फक्त एक किंवा दोनच शिट्ट्या देऊन हे हरभरे शिजवून घ्यायचे आहेत. भाजीसाठी लागणारं वाटण सुद्धा लगेच तयार करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे दीड इंच आल्याचा तुकडा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीरीचे देठ इथं घेतलेले आहेत. सोबतच थोडेसे कोथिंबीरीचे पानं सुद्धा घेऊ. या भाजीमध्ये कोथिंबीरीचे देठ आठवणीने घाला, याने चव खूप छान येते. दोन चमचे सुक्या खोबऱ्याचा खीस आणि एक चमचे पांढरे तीळ. सोबतच तिखटासाठी घ्यायचे दोन हिरव्या मिरच्या. आता यामध्ये पाणी न घालता जितकं शक्य होईल तितकं बारीक असं हे वाटून घ्यायचंय. हे पहा, पाण्याचा अजिबात वापर न करता इतकं स्मूथ असं हे मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आज आपण वांग आणि हरभरा दोन्ही एकत्र करून मिक्स अशी भाजी बनवतोय. त्यासाठी इथं मी पाच वांगी घेतलेली आहेत. मध्यम आकाराची ही वांगी आहेत. वांगी घेत असताना काटेरी वांगीच घ्यायची, म्हणजे चव छान येते. आता जी वांगी आपण घेतलेली आहेत त्याचा देठाकडचा थोडा भाग असा कापून टाकायचा आहे. वांग्यांना जे काही काटे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. देठाकडील थोडासा भाग मी या पद्धतीने असा कट करून घेतला.
हे पहा, या पद्धतीने वांगा आपण स्वच्छ करून घेतलेला आहे. आता याच्या फोडी करून घेऊ. या भाजीमध्ये वांग्याच्या फोडी करत असताना खूप मोठ्याही ठेवायचे नाहीत आणि खूप लहानही करायचे नाहीत. वांग्याला असं मी मधून चिरून घेतलं. या पद्धतीने मध्यम आकारामध्ये वांगी चिरून घ्यायचे. चिरून घेतलेल्या वांग्याच्या फोडी पाण्यामध्ये घालूयात म्हणजे ती काळी पडणार नाहीत. आणि याच पद्धतीने सगळी वांगी चिरून घेऊ. सगळी वांगी चिरून झालेली आहेत. जवळपास आपली संपूर्ण पूर्वतयारी झाली. पटकन मसाले भाताचा कुकर लावून घेऊ. मसाले भात बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे अर्धी वाटी सोना मसूर. तुम्ही तुमच्या घरातील कोणताही रोजच्या वापरातला तांदूळ वापरू शकता किंवा बासमती लॉंग राईस वापरला तरी चालेल. फक्त तांदूळ घेत असताना ज्या तांदळाचा भात चिकट होतो असा तांदूळ घ्यायचा नाही. तांदूळ घेत असताना शक्यतो असा जुना थोडा पिवळसर असाच तांदूळ घ्यायचा. सोबतच अर्धी वाटी इथे मी ताजा मटार घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल तांदूळ अर्धी वाटी घेतलेत, ताजा मटार सुद्धा अर्धी वाटीच, मग हे प्रमाण जास्त होणार नाही का? तर अजिबात नाही, कारण अर्धी वाटी तांदूळ शिजवल्यानंतर त्याचा एक वाटी भात तयार होतो, पण वाटाणा शिजल्यानंतर सुद्धा तो अर्धी वाटीच राहतो. त्यामुळे तांदळाचं आणि वाटाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. हा मटार मी धुवून पाणी निथळून घेतलेला आहे. तांदूळ फक्त आपण कुकरच्या डब्यामध्ये घालूयात आणि स्वच्छ असे धुवून घ्यायचे. तांदूळ धुवत असताना खूप हाताने रगडून चोळून धुवायचे नाहीत, अगदी हलक्या हाताने धुवायचे म्हणजे त्याचे तुकडे पडत नाहीत. तांदूळ इथं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाणी निथळून घ्यायचे. याला भिजत ठेवायची गरज नाही. लगेचच आपण मसाले भात करणार आहोत. गॅसवरती इथं कुकर गरम करत ठेवलाय. यामध्ये तीन मोठे चमचे तेल घ्यायचंय. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ देऊ. मसाले भात म्हटलं की प्रत्येकालाच तूप हवं असतं. काही जण तुपाचीच फोडणी तयार करतात. इथं तुम्ही तीन चमचे तूप घेऊ शकता किंवा मग दोन चमचे तेल आणि एक चमचा तूप घेऊन सुद्धा हा मसाले भात काही जण बनवतात. पण आम्ही तूप आणि तेल हे दोन्ही फोडणीमध्ये एकत्र वापरत नाही, त्यामुळे तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने तूप किंवा तेल वापरू शकता. तेल चांगलं गरम झाले, यामध्ये फोडणी तयार करून घेऊ. फोडणीमध्ये काही खडा मसाला घालूयात. दोन मोठे तमालपत्र घेतलेत, चार ते पाच काळी मिरी, तीन लवंग घेतलेत, दीड ते दोन इंच दालचिनीचा मोठा तुकडा, एक चमचा जिरे आणि दोन हिरवी वेलची. सोबतच यामध्ये घालायचे आपल्याला दहा ते बारा कढीपत्त्याची पाने. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या अशा उभ्या चिरून घ्यायच्या म्हणजे याचा फ्लेवर मसाले भातामध्ये छान असा उतरतो. हवं तर पेस्ट केलीत तरीही चालेल, पण घरात लहान मुलं असतील तर अशा उभ्या चिरून घाला. फोडणी परतून घेतली. आता यामध्ये उभा पातळ चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. तर इथं मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले होते. तसेच जितके शक्य होईल तितके असे पातळ काप करून घ्यायचे. कांदा सुद्धा परतून घेऊयात. आता कांदा परतून घेत असताना खूप लालसर होईपर्यंत परतायचा नाही, हलका ट्रान्सपरंट होऊन थोडासा मऊसूद झाला तरी पुरेसा आहे. आता ही फोडणी आपण तयार करतोय. सोबतच दुसऱ्या गॅसवरती इथं मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. जेवढा तांदूळ असेल त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचंय. तर इथं मी अर्धी वाटी तांदूळ घेतला होता, सारख्याच वाटीने एक वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण फोडणी परतून घेऊया.
साधारण एक दोन मिनिटं झालेले आहेत. कांदा तुम्ही पाहू शकता थोडासा मऊसूद झालेला आहे. आता या स्टेपला यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. हे सुद्धा परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट मी सुरुवातीला अगोदर फोडणीमध्ये घातली नाही, कारण कांदा परतेपर्यंत पेस्ट पूर्ण सगळी करपून जाऊ शकते. त्यामुळे कांदा थोडासा परतत आला की मग यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आणि पुन्हा मिनिटभर याला परतून घ्यायचंय. संपूर्ण फोडणी मी अर्धा ते एक मिनिट पुन्हा परतून घेतली. मस्त खमंग असा वास घरामध्ये दरवळतोय. आता यामध्ये बाकीचे साहित्य घालू. अर्धी वाटी मटार आणि सोबतच काही पावडर मसाले, एक चमचा कांदा लसूण चटणी. आपण यामध्ये खडा मसाला वापरलेला आहे आणि शिवाय ताजा ताजा मसाला सुद्धा बनवलेला आहे, त्यामुळे हा मसाले भात थोडासा मस्त चमचमीत असा तयार होतो. पण तुम्हाला अगदी मीडियम फ्लेवरमध्ये हवा असेल तर तुम्ही लाल तिखट स्किप केलं तरी चालेल. पाव चमचा हळद घालायची आणि पाव चमचा हिंग. हे मसाले या फोडणीमध्ये परतून घेऊया. आपण सुरुवातीला पॅनमध्ये काही खडा मसाला भाजून घेतला होता, त्याची मिक्सरमध्ये मी या पद्धतीने जाडसर अशी भरड करून घेतलेली आहे. सर्व मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा हे सगळं परतून घेऊ. सगळं परतून झालं, यामध्ये धुवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. संपूर्ण तांदूळ यामध्ये घालून घेतला, मसाल्यासोबत तांदूळ सुद्धा परतून घ्यायचा आहे. लगेचच यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालूयात. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. लक्षात घ्या, इथं आपण तांदूळ फक्त स्वच्छ धुवून घेतला होता, पाण्यामध्ये भिजत ठेवला नव्हता, त्यामुळे जेवढा तांदूळ असेल त्याच्या दुप्पट पाणी इथं आपण वापरलेलं आहे. पाणी घालत असताना नेहमी गरम करूनच घालायचं, म्हणजे भाताची चव अजिबात बिघडत नाही. कुकरला झाकण लावायचं आहे, गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि याला मध्यम आचेवरती दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर आपण Vangyachi bhaji करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये मी इथं चार मोठे चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये जिऱ्या मोहरीची फोडणी करायची आहे. अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी चांगले तडतडू द्यायचे आहेत. जिरे मोहरी कच्चे राहिले तर दाताखाली आल्यावर ते कडवट लागतात. बघा मस्त फोडणी तयार झाली. सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालूयात आणि परतून घेऊया. लगेचच यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा इथं मी दोन मध्यम आकाराचे घेतले होते, चौकोनी बारीक चिरून घेतलेत, हवं तर लांब चिरून घेतलं तरी चालेल. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घेऊया. कांदा परतून झाला की यामध्ये आपण सुकं खोबरं, पांढरा तीळ, आलं लसूण आणि कोथिंबीरचं जे वाटण करून घेतलं होतं ते संपूर्ण वाटण यामध्ये घालायचंय. आता या वाटणामध्ये जे काही आपण साहित्य वापरलं ते सगळं कच्चं वापरलं होतं, त्यामुळे हे वाटण तेलामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. साधारण चार ते पाच मिनिटं लागतात. वाटण परतून झालंय, कडेने पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये पावडर मसाले घालू.
दोन मोठे चमचे कांदा लसूण चटणी, पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घालायची, ज्याने चव अजून सुंदर येते. आता हे मसाले एक अर्धा मिनिट याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले करपू नयेत यासाठी यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. त्यासाठी बघा इथं हरभरे आपण कुकरमध्ये शिजवून घेतले होते. हरभरा छान शिजलेला आहे, याचा आकार अजिबात बदललेला नाही, पण हाताने प्रेस केलं तर अगदी गरगरीत शिजलेले आहेत. हे पाणी कोमट आहे, यातलंच एक दोन चमचे पाणी यामध्ये घालून हे मिसळून घ्यायचंय. वांग्याच्या फोडी ज्या पाण्यामध्ये आपण भिजत ठेवल्या होत्या त्यात संपूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. वांग्याच्या फोडी सुद्धा यामध्ये घालून घेऊ. आता ही वांगी सुद्धा या मसाल्यांसोबत व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता संपूर्ण मसाला वांग्यांना छान कोट झालेला आहे. आता यावर प्लेट झाकायची आहे आणि या प्लेटवरती साधारण अर्धी वाटी होईल इतपत पाणी घालायचंय आणि दोन ते तीन मिनिटं ही वांगी आपल्याला मसाल्यांसोबत वाफवून घ्यायची आहेत. वरचं पाणी तुम्ही पाहू शकता एक दोन तीन मिनिटांमध्ये गरम झालेलं आहे. हे पाणी यामध्ये घालून घेऊ. सोबतच शिजवून घेतलेले हरभऱ्याचे दाणे यामध्ये घालायचे आहेत. पाण्यासहित इथं मी वापरलेले आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. दुसऱ्या गॅसवरती इथं मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यातलं सुद्धा अर्धी वाटी पाणी मी इथं घालून घेतलं. सगळं व्यवस्थित असं मिसळून घेऊया. आता यावर प्लेट झाकायचे आणि ही वांगी शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. प्लेट झाकत असताना मात्र पूर्ण झाकू नका, असं थोडंसं बाजूला शिल्लक ठेवायचं, म्हणजे या रस्सा भाजीतला कट अजिबात निघून जात नाही. तर साधारण चार ते पाच मिनिटं प्लेट झाकून ही वांगी मी शिजवून घेतली. वांगी बघू शकता तुम्ही छान अशी शिजलेली आहेत. चेक करत असताना देठाकडचा जो वांग्याचा भाग असतो तोच चेक करायचा. तो जर व्यवस्थित शिजलेला असेल तर संपूर्ण वांगी शिजलेली असतात. हरभरे आपण आधी शिजवलेले आहेत. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तयार झाली लग्नाच्या पंक्तीतली मस्त चमचमीत अशी वांग्या आणि हरभऱ्याची भाजी. दुसरीकडे कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. झाकण उघडून पाहूयात. छान असा आपला मसाले भात तयार झालेला आहे. वरून एक चमचा साजूक तूप घालायचंय आणि हलक्या हाताने याला खालीवर करून मिसळून घ्यायचंय. आत्ता हा भात खूप गरम आहे, त्यामुळे थोडासा ओलसर जाणवतो. जस जसा गार होईल तस तसा अगदी मोकळा मोकळा तयार होईल. तयार झालं लग्नाच्या पंक्तीतले संपूर्ण जेवण. या थाळीमध्ये आपण काकडीची कोशिंबीर ठेवले, त्याची रेसिपी मी आधीच अपलोड केलेली आहे. आणि तुम्हाला जर गोड बुंदी कशी बनवायची याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट्स करून सांगा, ती रेसिपी सुद्धा मी लवकरच अपलोड करेन. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत.